लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला है ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री. 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. कारंजा येथे आजी माजी लोकप्रतिनिधी तथा पोलीस पाटील यांचा सत्कार संपन्न. प्रणित मोरे पाटील लोक कल्याण विचार मंच आयोजन. भास्करराव पेरे पाटील यांनी केले मार्गदर्शन. लोकप्रतिनिधी म्हणून गावच्या विकासाकरिता झटणारे गावचे आजी माजी लोकप्रतिनिधी यांचे मोठे योगदान आहे. त्यांच्या कार्याची पावती म्हणून प्रणित मोरे पाटील लोक कल्याण विचार मंच कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमाने आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, सर्व माजी सैनिक, तंटामुक्ती अध्यक्ष, नायक, कारभारी यांचा सत्कार आज दिनांक 31 जुलै रोजी देशमुख मंगलम कारंजा लाड येथे संपन्न झाला. प्रणित देवानंद मोरे पाटील यांनी प्रास्ताविक केले, तर अनेक पुरस्कार प्राप्त भास्कर पेरे पाटील व विदर्भाची शेतकरी कन्या प्रिया अक्षर राऊत यांनी संबोधित केले. भास्करराव पेरे पाटील यांनी ग्रामपंचायतमध्ये कशा प्रकारचे कार्य करता येईल याचे उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. मंचावर देवानंद मोरे पाटील, श्याम पवार, अक्षय जगताप, किरण मोरे, श्यामराव राठोड, जिल्हाध्यक्ष पोलीस पाटील संघटना, जिल्हा सचिव वासुदेव सोनुने, सुनील मुळे, किशोर राऊत, मोईनुद्दीन सौदागर, जुबेर भाई इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमात सर्वांना शाल, चिन्ह, फाईल देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे बहारदार संचालन अंकिता मोरे यांनी केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.